मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून मनोज जरांगे यांच्या भूमिकेवर नेहमी शंका घेणारे भारतीय जनता पार्टीचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना नगर दौऱ्यावर असताना सकल मराठा समाजाच्या आंदोलकांच्या गनिमी काव्याने दणका दिला. राणे यांना सकल मराठा आंदोलकांनी दोन ठिकाणी कोंबडी चोर अशी घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवले. काल नगरमध्ये एका उद्घाटनासाठी नारायण राणे आले होते. नगर पोलीस मुख्यालयातील मैदानावर या ठिकाणी हेलिपॅड तयार करण्यात आलं होतं. मंत्री नारायण राणे तेथे उतरल्यानंतर पुढे वाहनाने अकोळनेरकडे रवाना झाले. याचवेळी पोलीस मुख्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर सकल मराठा समाजाचे आंदोलक उभे होते. त्यांच्या अंगावर काळे कपडे होते. काही जण काळे कपडे घेऊन आले होते. तोफखाना पोलिसांना याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. एवढ्यात मंत्री राणे यांच्या वाहनांचा ताफा पुढे सरकत होता. यावेळी आंदोलकांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. कोंबडी चोर, एक मराठा लाख मराठा, राणे चले जाओ अशी घोषणाबाजी केली. काही मराठा आंदोलक हे वाहनांना आडवे होऊन काळे झेंडे दाखवत होते. या सर्व प्रकारामुळे स्थानिक पोलिसांची मात्र चांगलीच धावपळ झाली. यानंतर पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं.